नकली सेना म्हटल्याचा उद्धव ठाकरेंना राग. भाजपबाबत उद्धव ठाकरेंनी वापरलेले शब्द ही उद्धव ठाकरेंकडून अपेक्षा नव्हती. उद्धव ठाकरे तणावात आणि निराश आहे, पण आपण काय बोलतो याचं तारतम्य उद्धव ठाकरेंनी ठेवावं. तुमचा बांग देणारा कोंबडा बोलेल ते बोलू द्या, पण तुम्ही बाळासाहेबांचे वारसदार, तुमच्याकडून लोकांना ही अपेक्षा नाही. उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना मंत्री Girish Mahajan यांची संजय राऊतांवरही टीका. राजकारणाचा स्तर कसा चांगला राहील याची सर्व नेत्यांनी काळजी घेतली पाहिजे.
नकली सेना म्हटल्यानंतर त्यांना एवढा राग आला की त्यांनी इतका अपशब्द पक्षाबद्दल वापरला, नेत्यांबद्दल वापरला की तुम्ही ते वापरू नाही. मी मुलाखतीमध्ये सांगितलं माझ्या की त्यांच्याकडून अपेक्षा नाही होईल, तुमच्याकडे अपेक्षा नाही. आपण काय बोलतोय थोडं तारतम्य आपण ठेवलं पाहिजे. ठीक आहे, तुम्ही फ्रस्ट्रेशनमध्ये आहात, तुम्ही निराश आहात, पण बोलताना आपण काय शिवी देतोय, किती अपशब्द वापरतोय त्याचं भान मला आपण ठेवलं पाहिजे असं वाटतं. तुमच्याकडून ही अपेक्षा नाही. ते तुमचं बांग देणारा कोंबडा आहे, त्याला बोलू द्या काय बोलत असेल ते, तो बोलेल, सकाळपासून तो कुसकू करत राहतो. पण तुमच्याकडून ही अपेक्षा नाही लोकांना, जनतेला अजूनही. कारण आपण बाळासाहेब, स्वर्गीय बाळासाहेबांचे वारसदार आहात, त्यांना हे वापक होतं, त्यांनी बोलायला सगळं हसण्यावर घ्यायचे, गमतीत घ्यायचे, पण आपल्याकडून ही अपेक्षा नाहीये. आणि म्हणून मला वाटतं राजकारणाचा स्तर कसा चांगला राहील याची काळजी सगळ्या नेत्यांनी घेण्याची आवश्यकता आहे.
जे मी म्हणणारे होते त्यांची अवस्था काय झाली? ज्यांनी 30-35 वर्ष आमदारकी भोगली, 20 वर्ष लाल दिव्याच्या गाडीत फिरले, मी म्हणजे पक्ष अशा आविर्भावात असणारे नेते आज थप्पीवर जाऊन आपटले. महायुतीच्या मेळाव्यात मंत्री Girish Mahajan यांची नाव न घेता एकनाथ खडसेंवर टीका.
या पक्षामध्ये आपण बघितलं असेल, जे मी मी म्हणणारे होते त्यांची अवस्था काय झाली? त्यांनी 30-30 35-35 वर्ष आमदारकी भोगली, 20-20 वर्ष लाल दिव्याच्या गाडीत फिरले. माझ्यामुळे पक्ष, मी आहे म्हणून भाजप, मी आहे म्हणून बँक, मी आहे म्हणून दूध डेअरी, हे पक्षामुळे नाही, हे माझ्यामुळे. असे आविर्भावात असणारे नेते आज कुठे थप्पीवर लावून पडले. बरोबर आहे की नाही? तुम्हाला कळतंय मी काय बोलतोय ते? तुम्ही तर 10 वर्षाचेच आहेत. 30-35 वर्ष जे होते एकदा पक्षातून हारले, आता कसे हारले काय आपला आत्मपरीक्षणाचा विषय. पण एकदा तुम्ही पडले पक्षामध्ये तर लगेच दुसऱ्या दिवशी पक्ष बदल, म्हणजे 35 वर्ष सगळं गेलं वाया, काही नाही, तुमची निष्ठा काही नाही पक्षाविषयी. माझ्यावर अन्याय, माझ्यावर अन्याय. मला वाटतं मित्रो, हा पक्ष आहे म्हणून आपण आहोत, पक्ष आहे म्हणून आपली किंमत आहे. उद्या कोणी असेल, उद्या Girish Mahajan असेल, असा विचार माझ्या मनामध्ये आला तर काही नाही, झिरो आहे. आज मतदारसंघात किती सांगा, काही सांगा, किती काम करा, पण पक्ष हा महत्वाचा असतो मित्र.